तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉगचा विषय असा आहे की शेतात मी काय काय काम करतो संध्याकाळपर्यंत, ते मी त्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण पहा. आपला डबा तयार करीस ना आपण चालून जाते वावर मध्ये जरा जरा करीन. आई आपली गाडी दादा त्या मुलगी आपलं काम रेडी आहे, ते आपण सपा सपा वावर घ्यायचं. पण वावरमा पोची गवत आणि देखील खाली बेकार वल्ल आहे, कारण की दुवारी पडेल, दुवारी डायरेक्ट वल्ल होईल. म्हणा पाय तर बेकारच वल्ल होईल डायरेक्ट. आणि पाणी एक गया बरं, कारण की वातावरण निवडी झाले, बेकार ऊन पडा ना देव आणि चटका इथला लागायला जाय ऊन ना की विचारूच नका तुम्ही. आणि आज आपले नया गोळ्या करण्या आहेत, काही मिरची ना नया असले कॉक बसा नाहीत, म्हणजे काही बाकी नया बंद करता यायला पाहिजे त्यासाठी कॉक बसा नाहीतच. आणि वावरना ब्लॉग तुमले कसा वाटना, काय वाटना, काही चुकणं का तुमले अजून काय कसा ब्लॉग बनवू बुवा ते मला सर्व तुम्ही कमेंटमा सांगा, मी आराममा बनाय दिसू. गोळ्या करण्यात कोणत्या वावरना देखास मी कोणतं वावर येतं ऐकलं आहे वावर त्यांना माझं का कितलं गवत आहे डायरेक्ट. या गवतमा डायरेक्ट आता आपले नळी सोड आणि ती सोडेल नळी डायरेक्ट आती गोळ्या करत करत ली जा आणि म्हणजे त्या बन्नीकडली जा आणि या बांध तर त्या बांध नळी अशी आतमा गोळ्या करत करत त्या बांधलेली जाणे. आणि 300 रुपये रोज मास काही सोपं काम नाही आहे ते. संध्याकाळ पुरस कस दुपार पुरस, जर दुपारची हुई तर मग दुपार तर संध्याकाळ आपण मिरचीना कॉके बसाडायला जासू आणि तिकडे बी मी तुमले जगाडसू कसा कॉके बसाडतस काय बसाडतस. तर तुम्ही आता चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करल्या, लाईक करा आणि शेअर पण करा बरं. तुकडे याचा जायला शे त्या तुकड्यानं मला नया गोळा करण्यात आज देखला आहे तुकडे याचा झाले नाही तर कितला फुटेल डायरेक्ट बेकार फुटी झाले आणि देवने आता एकदम भारी ऊन पाडायला तर एकदम भारी माल बी सुकाय जायचे. तर हाय तुकडा आता येचायला सुरुवात होईल आणि हाय तुकडे येचाय जायचे. मी आता ना नया गोळ्या करसू, हाय येचाय नका मग लई आता ना एक रोज नया गोळ्या करसू केलेले तुम्हाला दाखवतो मी. हे बघा बंडल तयार केलेला आहे की इकडं 3-4 आहे. मी तुम्हाला या स्टूरवर उभं राहून दाखवतो मी माझं शेत कसं येतं. इथं उभं राहतो मी. हे बघा डायरेक्ट इकडं कपाशी फुटलेली आहे, बाकीची वेचलेली आहे. इकडं मक्याचं वावर आहे, मक्या कापायचं बाकी आहे, बाकीचा बाग कापून गेलेला आहे. आणि हे बघा मी इकडं शेतात आहे डायरेक्ट. पाहिलं का तुम्ही मला? नया सेट करायला राहिले तिकडे पण नळ्या सेट करायला राहिलेत. आता मी तार तूर मारीसनी डायरेक्ट या नया सेट करसू, मग इकडनं करसू. मग तुम्ही आता आपो आप एक सवा नवीन सबस्क्राईब करले आणि आता कितलं पाणी वर राहणार डायरेक्ट. मिरचीले पाणी चालू करले. आटे एक किल्ल्या बसाडलेल्या आहेत, अशा अशा किल्ल्या बसाडलेल्या त्या बंच आहेत, बाकी नंतर आता चालू आहे. दका ती मिरची दिखी राणी. आता ना टप्पा राहिले, असं ना टप्पा करीस आणि आता तर 2 वाजे झाले, 15-20 मिनिटां मग वाता टप्पा सेट करीस आणि आपण 2 वाजता घर जासूत आणि 3-3:30 पर्यंत मस्त ना एडिटिंग करीन, व्हिडिओ आपला 6 वाजता अपलोड होईल. वेळेस मिरची पाहून घ्या, एक एकदम झक्कास अशी मिरची डायरेक्ट बघा, एक नंबर मिरची आहे. फक्त भाव पाहिजे भाव. ही पहा. तर आपला ब्लॉग इथंच समाप्त होतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून पण सबस्क्राईब करून घ्या. तर भेटून आपण अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये.